कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या एसटी आगाराच्या आवारातील स्वच्छतागृहातील अस्वच्छतेमुळे सगळीकडे दुर्गंधी पसरली आहे. स्वच्छतागृहात ड्रेनेज लाईनचा अभाव असल्यानं स्वच्छतागृहातील टाकीतच मलमूत्र साठून राहत असल्याने बस स्टँडच्या आवारात दुर्गंधी पसरली आहे. मंडणगड एसटी आगार प्रशासन मलनिस्सारण व्यवस्थेकडे दुर्लक्ष करत आहे. मंडणगड तालुक्याचे ठिकाण असलेल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे एसटी डेपो या ठिकाणी आहे. त्यामुळे तालुक्यातील प्रवाशांसह अन्य तालुक्यातील प्रवासी आणि लांब पल्ल्याच्या एसटी प्रवाशांचीही ये-जा या ठिकाणी असते. स्वच्छतागृहाच्या बाहेरील दुर्गंधीमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढलाय, त्यामुळे संसर्गजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्याचा संभाव्य धोका आहे. असं असताना देखील एसटी प्रशासन प्रवाशांच्या आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची समस्या सोडवण्यासाठी अजिबात लक्ष देत नाहीये. यावरून प्रशासन आणि लोकप्रतिनिधींची विकासाप्रती असलेली उदासीनता स्पष्टपणे दिसून येते. या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. वेळीच या प्रकारात सुधार न झाल्यास तीव्र जनआंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. उपतालुका प्रमुख रघुनाथ पोस्टुरे आणि युवा सेना उपजिल्हाधिकारी गणेश बिल्लार, शिवसेना तालुका सचिव सुधीर पागार, उमेश गागरुम, दीपक वोरले, नितेश पवार आदी यावेळी उपस्थित होते.